स्कीम देऊन महिलेची साडेसात लाखाला फसवणूक, फोनपेवरून पाठविले पैसे, एकावर गुन्हा. स्कीम देऊन महिलेची साडेसात लाख रुपयाला फसवणूक केल्याप्रकरणी एकाविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंपनीची स्कीम आहे, त्यामध्ये पैसे गुंतवल्यास तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स वस्तू देतो असे आमिष दाखविले. वस्तू भेट मिळणार म्हटल्यानंतर पुष्पाबाई विठ्ठल लिंबोळे, वय एकोणपन्नास, राहणार न्यू पाचापेठ, सोलापूर या महिलेने स्कीममध्ये भाग घेतला. स्कीममध्ये ज्या पद्धतीने पैसे भरण्यास सांगितले जात होते त्या पद्धतीने त्या मुलगी वैशाली हिच्या मोबाईलवरून पैसे पाठवत होत्या. कंपनीच्या व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या नंबरवरून सात लाख चाळीस हजार रुपये असे टप्प्याटप्प्याने फोनपेवरून ऑनलाईन पैसे पाठविले. मात्र स्कीम अंतर्गत कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू न देता पैसे घेऊन विश्वासघात केला, अशी फिर्याद पुष्पाबाई लिंबोळे यांनी दिली आहे. या प्रकरणी कंपनीच्या अनवर बुर्जी, राहणार मंगळूर, उडपी, कुंदापूर, कर्नाटक याच्याविरुद्ध भारतीय दंड विधान कलम चारशे वीस, पाचशे चार, पाचशे सहा याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक निलेश मोरे करीत आहेत.